नमस्कार, आपण पाहतात K D M C Live Update.
सुरू झालं नाही का त्यावर थोडक्यात.
आजपासनं आपण जे मुख्यमंत्री साहेबांनी काल निर्देश दिले की जे अनधिकृत धाबे आहे, टपरी आहे, जे इलिगल बार आहेत, पब्स आहेत, जिथे अंडर एज लोकांना लिकर दिले जाते किंवा अजूनही अवैध प्रकारची गोष्टी होतात, तिकडे कारवाई करायची आहे. त्या अनुषंगाने ऑलरेडी लास्ट एक महिन्यापासून आपण लोकांनी नोटिसेस बजावले होते त्या लोकांना आणि पुढची जी प्रोसेसेस आहे ती आजपासून आपण सुरू केलेली आहे. सकाळी बी वॉर्डमध्ये आपली कारवाई सुरू झाली. आज आमची समन्वयाची बैठक पण झाली पोलीस डिपार्टमेंट, एक्साईज डिपार्टमेंटसोबत आणि आज मोठ्या प्रमाणात आपल्याकडे कारवाई सुरू होते.
मॅडम, एका कल्याण पश्चिमेतील एका बा बिर्ला कॉलेज परिसरातील एका ढाब्याच्या हुक्का पार्लरचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, त्या संदर्भातली काय माहिती आपल्याकडे?
आता ती माहिती जी आली आहे त्या अनुषंगाने बी वॉर्ड ऑफिसर आणि सोबतच कन्सर्न पोलीस स्टेशनचे जे प्रभारी अधिकारी आहेत दोघांना निर्देश दिलेले आहे आणि ते तिकडे जाऊन जॉईंट व्हिजिट करून तिकडे कारवाई करतात.
काही लोकांनी या कारवाईला विरोध केला मॅडम, आणि मुख्यमंत्र्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी विरोध केला, तर अधिकाऱ्यांना काय संभ्रम आहे का, या काय प्रश्न?
माननीय मुख्यमंत्री महोदयांचे क्लिअर इन्स्ट्रक्शन्स आहेत की या धर्तीवर कुठलेही अवैध धंदे आपल्याला करू द्यायचे नाही आहे आणि आपल्याला याच्यावर तोडक कारवाई करायचं, म्हणून आम्ही स्पष्ट निर्देश पोलीस, कॉर्पोरेशन अधिकारी आणि एक्साईजचे अधिकाऱ्यांना दिलेली आहे.
Thank you
police आणि एक्साईजच्या याच्यातली भूमिका कशी असणार आहे?
जिथे जिथे पोलिसांनी गुन्हा दाखल केलेले आहे त्याची लिस्ट पोलिसांनी आम्हाला दिलेली आहे. त्यासोबतच जे इलिगल त्यांनी परमिट नाही दिलेले आहे त्याची लिस्ट ते आपल्याला देणार आहे आणि पोलिसांची प्रेझेन्समध्ये ही सगळी कारवाई केली जाणार. सोबतच जे एक्साईज डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडनं जे लायसन्स दिला जातं फॉर लिकर बार, ते आम्ही आमच्याशी समन्वय साधून त्यांनी प्रोसेस करायला पाहिजे आणि जिथे अनधिकृत बिल्डिंगमध्ये अशा गोष्टी घडतात मग तिकडे त्यांनी परवानग्या नाही द्यायला पाहिजे म्हणून आम्ही त्यांना सूचना दिल्या आहेत आणि आम्ही वरिष्ठांना पण कळवणार आहोत.
thank you ma'am.